शेवगाव शहरात गुटख्यावर बंदी असताना गुटखा मोटरसायकलवर मोठ्या प्रमाणात गाडीवर सप्लाय होत आहे. विकणाऱ्यांवर कारवाई का होत नाही? गुटखा मालकांचा प्रशासनाचा काही आर्थिक देवाणघेवाण नाही ना, अशी जनता प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. हिरा विमल गुटखा किती दिवसांपासून शहरात विकत आहे. शेवगाव पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर टपऱ्यात माल विकत आहे व चहाच्या टपरीत व किराणा दुकानात मोठ्या प्रमाणात विकत आहे. याच्यावर कारवाई करायला प्रशासन कमी पडत आहे. गुटखा मालकांचा आणि प्रशासनाचा संगनमताने हे धंदे चालले आहेत काय? मागील काही महिन्यांपूर्वी कारवाई फास्ट झाली होती. आता गुटखा मालकांच्या अधिकाऱ्यांच्या देवाणघेवाण झाली, त्यामुळे धंद्यांवर कारवाई होत नाही असा जनतेने प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिलेले आहे अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत, पण कुठलाही कारवाई होत नाही अधिकाऱ्यांना, असे नागरिकांचे म्हणणे आहे.